दोन ह्यामध्ये मतप्रवाह आहेत. एक तर आहे की अ, ती कबर तिथे नसावी आणि दुसरं म्हणजे त्या कबरीला प्रोटेक्शन मिळावं. त्यामुळे दोन्ही जे पक्ष आहेत ते लढणार त्यासाठी.
हम्म.
आपल्याकडे एक एकोणीसशे अठ्ठावन्न सालचा एक कायदा आहे, जो म्हणजे Ancient Monuments and the Archaeological Sites and Preservation Act म्हणून आहे तो कायदा.
हम्म.
तर त्या कायद्याअंतर्गत ही जी अ, औरंगजेबाची जी कबर आहे ती प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून आहे. चांगली वाईट लोक सगळीकडेच असतात. ब्रिटिशांकडे पण होती, म्हणजे चांगले जसे ऑफिसर्स अधिकारी होते तसेच वाईट ब्रिटिश अधिकारी पण होते. त्यावेळेला लॉर्ड बेंटिंक नावाचा जो गव्हर्नर होता त्यांनी अख्खाच्या अख्खं ताजमहल आहे ते विकायला काढलं होतं. भारतामधले जे शंभर वर्षापेक्षा जे जुने मॉन्युमेंट्स आहेत त्यांना राष्ट्रीय महत्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्या लिस्टमध्ये ह्या कबरीचा उल्लेख आहे किंवा हे मॉन्युमेंट येतं.
हम्म.
त्याचं जे राष्ट्रीय महत्व त्याला दिलं गेलं आहे ते हटवण्यासाठी आपल्याला प्रक्रिया करावी लागते आणि त्याच्यामध्ये बरेच टप्पे येतात.
हम्म. चौदा फेब्रुवारीला देशभरात प्रदर्शित झालेल्या छावा या चित्रपटानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि ते नाव म्हणजे औरंगजेब. समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं म्हणत एका नव्या वादाला तोंड फोडलं आणि याच वादानंतर सुरू झाली ती मागणी म्हणजे औरंगजेबाची छत्रपती संभाजीनगर इथे असलेली कबर उद्ध्वस्त करून टाका. याच मागणीतून अगदी दोन दिवसांपूर्वी नागपुरात एक भीषण दंगल उसळली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची दंगल उसळली ज्यामध्ये वाहनांची जाळपोळ करण्यात आली, जवळजवळ अर्धा ट्रॉलीभर दगड फेकण्यात आले, याशिवाय पोलिसांवरती सुद्धा हल्ला करण्यात आला. हे सगळं झाल्यावरती एक मागणी अजूनही महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा जोर धरतेय आणि ती मागणी म्हणजे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा. पण खरं तर औरंगजेबाची ही कबर नेमकी कोणत्या कायद्यानुसार संरक्षित आहे? या मागणीनुसार जर ही कबर आपल्याला उद्ध्वस्त करायची असेल तर नेमकी कोणती प्रक्रिया पार पाडायला हवी, या सगळ्या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह आणि आज आपल्या बरोबर या व्हिडिओसाठी उपस्थित आहेत एएसआयच्या पुरातत्व विषयातील अभ्यासक्रमात गोल्ड मेडल प्राप्त केलेल्या लोकसत्ताच्या रिसर्च डेस्कच्या डॉक्टर शमिका सरवणकर. नमस्कार.
नमस्कार.
माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याची मागणी होती, पण ही कबर ही राष्ट्रीय स्मारक म्हणून जी ओळखली जाते, जी कायद्यामुळे संरक्षित आहे, ती नेमकी कुठल्या निकषांच्या आधारावर संरक्षित आहे?
हो, बरं. आता तुम्ही मेन्शन केलात की राष्ट्रीय स्मारक म्हणून, तर राष्ट्रीय महत्वाचं राष्ट्रीय महत्व असलेलं स्मारक असं एक त्याच्या मागे लागलं जातं.
हम्म.
तर आपल्याकडे बरेच कायदे आहेत जे आपले प्राचीन ज्या काही वास्तू आहेत, मॉन्युमेंट्स आहेत, त्यासाठी ते कायदे आपल्याला प्रोटेक्शन देतात.
हम्म.
आता आपल्याकडे एक एकोणीसशे अठ्ठावन्न सालचा एक कायदा आहे, जो म्हणजे Ancient Monuments and the Archaeological Sites and Preservation Act म्हणून आहे तो कायदा.
हम्म.
तर त्या कायद्याअंतर्गत ही जी औरंगजेबाची जी कबर आहे ती प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून आहे.
हम्म.
म्हणून त्याला तुम्ही आता सहज म्हणजे आपण गेलो, ती उद्ध्वस्त केली असं आपल्याला करता येत नाही आणि म्हणून ती मागणी जोर धरत आहे.
हम्म. आता तुम्ही म्हटलं तसं ही जी औरंगजेबाची कबर ही प्रोटेक्टेड आहे, ती कायद्याअंतर्गत आहे. पण मुळात ती त्या कायद्यासाठी सुद्धा पात्र व्हायला काही निकष असतील की ह्या आपण मोन्युमेंटला किंवा वास्तूला संरक्षण द्यावं, तर हा निकष नेमका काय?
बरं, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारताला आहे ना प्रचंड जुना इतिहास आहे. म्हणजे आता जरी आपण औरंगजेब हे व्यक्तिमत्व इथे डिस्कस करत असलो तरी भारताचा इतिहास आपण गेले कित्येक वर्ष, म्हणजे आता आपल्याकडे हडप्पा संस्कृती आहे, त्याच्या सुद्धा आपल्याकडे त्याचे वास्तू ज्या आहेत किंवा जे काही अवशेष आहेत ते सुद्धा आपल्याकडे प्रोटेक्टेड आहेत.
हम्म.
आणि ते सगळे अवशेष जे आहेत ते मी तुम्हाला आधी म्हटलं त्याप्रमाणे बाय लॉ किंवा कायद्यानुसार ते प्रोटेक्टेड आहेत.
हम्म.
आता एखादं मॉन्युमेंट किंवा एखादं एखादी साईट आहे, पुरातत्वीय स्थळ आहे, ते कसं ठरवलं जातं की ते राष्ट्रीय महत्वाचं स्मारक आहे?
हम्म.
तर त्याच्यासाठी एक मुख्य जो क्रायटेरिया आपण म्हणू शकतो किंवा निकष म्हणू शकतो, तो निकष म्हणजे त्या वस्तूला वास्तूला किंवा त्या स्थळाला किंवा आपण म्हणू की तो जे मॉन्युमेंट आहे त्याला ॲटलिस्ट शंभर वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे.
हम्म.
म्हणजे ते मॉन्युमेंट शंभर वर्ष जुनं हवं आणि त्याला एक सांस्कृतिक ऐतिहासिक महत्व हवं. आणि तुमचा जो भारताचा इतिहास आहे तो जर त्याला जॉईन असेल किंवा तो तुम्हाला त्या मॉन्युमेंटमधनं तुम्हाला कळतंय की तुमचा इतिहास काय आहे, तर अशा प्रकारचे जे मॉन्युमेंट आहे ते आपण राष्ट्रीय महत्वाचं स्मारक म्हणून त्या कायद्याअंतर्गत घोषित करतो.
हम्म. म्हणजे एक शंभर वर्षाचा इतिहास, अर्थात तो औरंगजेबाच्या कबरीला असल्यामुळे कायद्याअंतर्गत ही कबर संरक्षित आहे असं म्हणताय. आपण थोडं आणखीन या विषयात थोडं अजून सखोल याबद्दल जाणून घेऊया. हा जो कायदा तुम्ही नमूद केलात, तर त्या कायद्याची एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये जर निर्मिती झाली असेल तर तेव्हा नेमकी काय गरज भासली की हा कायदा अस्तित्वात येण्याची तेव्हा सुरुवात झाली किंवा त्याचा विचार केला गेला?
आता आपल्याला माहिती आहे की औरंगाबाद औरंगजेब जो आहे त्याची कबर आहे ती ती एएसआयच्या अंडर आहे, म्हणजे भारतीय पुरातत्व विभाग.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे. आता भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, हा कायदा आला एकोणीसशे अठ्ठावन्न साली.
हम्म.
आता जरी इंग्रजांनी आपल्यावरती खूप काळ राज्य केलं, म्हणजे दीडशे वर्ष आपण म्हणतो की राज्य केलंय, त्यात चांगल्या वाईट गोष्टी सगळ्याच येतात.
हम्म. हम्म. अच्छा.
आता त्यांच्याकडनं जी एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो ती आली ती म्हणजे कायदे निर्माण झाले.
हम्म.
अशा प्रकारचे जे मॉन्युमेंट्स आहेत किंवा पुरातत्वीय स्थळं जी आहेत त्यांच्या प्रोटेक्शनसाठी हे कायदे निर्माण झाले. आता एक लक्षात घ्या की ग्लोबलायझेशन आपल्याकडे आत्ता भरपूर आहे, पण ज्यावेळेला ब्रिटिश आले भारतामध्ये किंवा इतर म्हणजे आता डच, पोर्तुगीज जे व्यापारी मार्गा थ्रू भारतामध्ये आले किंवा व्यापार करण्यासाठी भारतामध्ये आले किंवा त्यापूर्वीही व्यापारी येत होते भारतामध्ये, फक्त आपल्याकडे लिखित पुरावे किंवा आपल्याला पुरातत्वीय पुराव्यांवरती त्या गोष्टीसाठी डिपेंड राहावं लागतं.
हम्म. हम्म.
पण ब्रिटिशांचा आपल्याकडे लिखित स्वरूपात इतिहास उप उपलब्ध आहे.
हम्म.
आता एक लक्षात घ्या की ते आले त्याबरोबर असं आहे की भारतामध्ये ना भारताचा इतिहास इतका प्रचंड समृद्ध आहे की आपल्याकडे भरपूर मॉन्युमेंट्स आहेत, पुरातत्वीय स्थळं आहेत आणि या स्थळांना प्रोटेक्शन देणं हे आपलं काम होतं.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला जे तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नमेंट होतं त्यांचं काम होतं.
हम्म.
तर तुम्ही लक्षात घ्या की चांगली वाईट लोक सगळीकडेच असतात. ब्रिटिशांकडे पण होती, म्हणजे चांगले जसे ऑफिसर्स अधिकारी होते तसेच वाईट ब्रिटिश अधिकारी पण होते. त्यावेळेला लॉर्ड बेंटिंक नावाचा जो गव्हर्नर होता त्यांनी अख्खाच्या अख्खं ताजमहल आहे ते विकायला काढलं होतं.
हम्म.
म्हणजे त्याला काही हे महत्वाचं नव्हतं की त्याला काहीतरी ऐतिहासिक महत्व आहे किंवा भारताच्या इतिहासाशी किंवा संस्कृतीशी त्या वास्तूची काही नाळ जोडलेली आहे, त्याला काही महत्व नव्हतं.
हम्म.
म्हणजे अगदीच दुसरं एखादं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे मध्य प्रदेशमध्ये भारूत नावाचा एक स्तूप होता.
हम्म.
आता हा जो स्तूप आहे त्याचा इतिहास आपण बघायला गेलो तर अगदीच मौर्य काळामध्ये जातो, शुंग मौर्य अशा काळामध्ये आपण जातो.
हम्म. हम्म.
आणि एएसआयचे जे पहिले गव्हर्नर होते अलेक्झांडर कनिंगहॅम, त्यांनी त्याचं पहिलं डॉक्युमेंटेशन केलं होतं. आणि ज्या वेळेला त्यांचा असिस्टंट वर्षभराने तिकडे गेला त्यावेळेला ते मॉन्युमेंट नव्हतं, म्हणजे तो स्तूप जागेवर नव्हता.
हम्म. हम्म.
तर झालं असं की तो स्थानिक एक कॉन्ट्रॅक्टर होता, त्यांनी घराचं काम करण्यासाठी म्हणून त्यातल्या गोष्टी काही आहेत त्या कन्स्ट्रक्शन पर्पजसाठी वापरल्या किंवा स्थानिकांनी त्या गोष्टी म्हणजे विटा असतील किंवा त्यातलं जे कन्स्ट्रक्शन मटेरियल असेल ते घेऊन गेले.
बरं. हम्म.
आणि ज्यावेळेला तो जो अलेक्झांडर कनिंगहॅम यांचा जो असिस्टंट तिकडे गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, अरे मॉन्युमेंट ते नाहीये, म्हणजे एवढा मोठा स्तूप अख्खाच्या अख्खा वर्षभरामध्ये नाहीसा होतो.
हम्म.
सो अशा वेळेला त्यावेळेला कायद्याची गरज भासली.
हम्म.
आणि ब्रिटिशांच्या काळात जो कायदा महत्वाचा एक कायदा आला तो म्हणजे एन्शियंट प्रिझर्वेशन ऍक्ट, म्हणजे एकोणीसशे चार मध्ये आला.
ओके.
म्हणजे आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ना लॉर्ड कर्झन हे नाव आपल्याला माहितीच आहे.
ओके. हम्म.
आणि त्याच्या काळामध्ये हा कायदा अस्तित्वात आला आणि त्या कायद्या थ्रू भारतीय मॉन्युमेंट्सला जे आहे ते किंवा पुरातत्वीय जे स्थळं आहेत त्यांना प्रोटेक्शन दिलं गेलं. म्हणजे आता ही गोष्ट कधीची आहे की आपल्याला माहिती आहे की भारताच्या इतिहासाकडे सर्वसाधारण जगाचं लक्ष जाण्यासाठी एक महत्वाची घटना घडली, ती म्हणजे एकोणीसशे विसाव्या म्हणजे आपण विसावं जो काळ म्हणतो एकोणीसशे वीस त्या काळामध्ये, कारण हडप्पा आणि मोहनजोदडो ही स्थळं समोर आली आणि त्यामुळे अचानक जगाचं लक्ष भारताकडे आलं की अगदीच भारताला आहे ना पाच हजार वर्ष जुना इतिहास वगैरे आहे.
हम्म. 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 हम्म.
पण त्याच्याच आधी हा कायदा अस्तित्वात आला होता.
हम्म.
आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला लक्षात आलं की आहे ना हा कायदा अपुरा आहे, कारण भारताची व्याप्ती प्रचंड आहे.
हम्म.
म्हणजे प्रांतागणिक आपला इतिहास आहे ना बदलतो, आपले वेगवेगळी मंदिरं आहेत, स्तूप आहेत किंवा इतर ज्या वास्तू आहेत, पॅलेसेस आहेत वगैरे, आणि ती प्रत्येक वास्तू आपल्याला एक स्वतंत्र इतिहास सांगते आणि त्याला प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
जर प्रोटेक्शन नाही दिलं तर काय होतं की स्मगल स्मगलिंग होते आणि स्मगलिंग करून ह्या वस्तू ज्या आहेत त्या आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जातात आणि ह्या वस्तूंना प्रचंड किंमत आहे.
हम्म.
म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी बऱ्याच म्युझियम्सनी, आंतरराष्ट्रीय म्युझियम्सनी आपले पंतप्रधान मोदी जे आहेत त्यांच्या त्यांनाच आपल्याला श्रेय द्यावं लागेल की त्यांच्यामुळेच आपल्याकडे बऱ्याच अँटिक्विटीज ज्या आहेत त्या भारतात परत आल्या.
हम्म. हम्म.
आणि तो भारताचा एक इतिहास आहे ना, आणि हे कायदे आहेत म्हणून आपण त्या वस्तू परत आणू शकतो.
हम्म.
म्हणून हे कायदे महत्वाचे आहेत आणि त्याचीच परिणिती आपल्याला दिसतं की एकोणीसशे अठ्ठावन्न हां, एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये आपल्याला दिसतं की हा जो कायदा आहे आता जो औरंगजेबाच्या कबरीला जो प्रोटेक्शन देतोय तो कायदा अस्तित्वात आला.
अठ्ठावन्न. हम्म. बरं, तुम्ही आता एक दोन जी उदाहरणं सांगितलीत की ज्यामध्ये या कायद्याच्या आधीची की उल्लंघन करण्यात आलं, या कायद्यातील जे नियम आहेत की त्या वास्तूंचं तितकं संरक्षण झालं नाही किंवा तिथे बांधकामं केली गेली, तर समजा अशी आत्ता पण जी मागणी होतीये, तर खरं तर औरंगजेबाची जी कबर जी आता संरक्षित आहे, पण ती उद्ध्वस्त करण्याची मागणी होणं किंवा त्या भोवती कोणी काही करणं, असं जर झालं तर हे त्या कायद्याचं उल्लंघन म्हणून मानलं जाईल का? आणि जर हे उल्लंघन असेल तर नेमक्या कोणत्या शिक्षा या कायद्याच्या अंतर्गत त्या तरतुदी आहेत?
आता असं आहे की सरकारी हस्तक्षेपाशिवाय जर कोणी एखाद्या मॉन्युमेंटला दुखापत केली किंवा क्षती पोहोचवली तर ऑब्व्हियसली की ते उल्लंघन आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला दंडनीय अपराध आहे, म्हणजे तुम्हाला दंड पण भरावा लागतो आणि कारावासाची शिक्षाही होऊ शकते.
हम्म, हम्म.
म्हणजे आता हे फक्त औरंगजेबाची कबर आहे म्हणून नाही, आपल्यापैकीही बरीच लोक जातात. कबर हा नंतरचा मुद्दा, पण ज्यावेळेला आपण एन्शियंट मॉन्युमेंट्स हा विचार करतो त्यावेळेला मंदिर असेल किंवा लेणी असतील किंवा इतर ज्या वास्तू आहेत, लोक जातात, पर्यटक जातात, सरळ स्क्रिबलिंग केलं जातं, नावं कोरली जातात किंवा अगदीच काही जण तरी चढून वगैरे बघतात की ना काय आहे, हे पडतंय का वगैरे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
सो हे सगळं जे आहे ते दंडनीय अपराधामध्ये येतं आणि या कायद्याअंतर्गत तो गुन्हा समजला जातो,
आणि त्यासाठी तुम्ही म्हणालात तसं शिक्षाही होऊ शकते, म्हणजे तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो आणि दंड सुद्धा आकारला जाऊ शकतो.
दंडही आकारला जाऊ शकतो.
आता ही आपण म्हणूयात एक अनौपचारिक पद्धतीने ही निषेधाची पद्धत समजा जर झाली, उद्ध्वस्त करायचा जरी प्रयत्न झाला, पण समजा आपल्याला औपचारिकरित्या आता जी ही मागणी होतीये की कायद्याला धरून जर औरंगजेबाची कबर जशी आता मागणी होतीये की ती उद्ध्वस्त करावी, ती उद्ध्वस्त करायची झाली तर कुठली प्रक्रिया आपल्याला पार पाडावी लागेल?
बरं, उद्ध्वस्त हा शब्द मी इथे थोडा बाजूला ठेवते. असं आहे की आपण मगासपासून या कायद्याअंतर्गत भारतामधले जे शंभर वर्षापेक्षा जे जुने मॉन्युमेंट्स आहेत त्यांना राष्ट्रीय महत्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, तर त्या लिस्टमध्ये ह्या कबरीचा उल्लेख आहे किंवा हे मॉन्युमेंट येतं, तर त्याचं जे राष्ट्रीय महत्व त्याला दिलं गेलं आहे ते हटवण्यासाठी आपल्याला प्रक्रिया करावी लागते आणि त्याच्यामध्ये बरेच टप्पे येतात.
हम्म. हम्म. हम्म.
मुळात म्हणजे असं आहे की आपलं स्थानिक गव्हर्नमेंट आहे, म्हणजे आता सध्या तरी ह्या कबरीच्या संदर्भात महाराष्ट्र सरकार येईल, ठीक आहे, त्या स्थानिक गव्हर्नमेंटला आपलं जे सांस्कृतिक मंत्रालय आहे त्यांच्याकडे एक प्रस्ताव द्यावा लागेल की आपल्याला हे जे मॉन्युमेंट आहे ते हटवायचं आहे या लिस्टमधनं.
हम्म. हम्म.
आता असं नाहीये ना की तुम्ही सहज हटवू शकता, तर तुम्हाला त्या प्रस्तावामध्ये हे मेन्शन करावं लागेल की त्याला सांस्कृतिक किंवा ऐतिहासिक महत्व नाहीये किंवा ते तितकं महत्वाचं नाहीये, हे तुम्हाला त्यात महत्व मेन्शन करावं लागेल.
हम्म.
त्यानंतर मग असं आहे की गव्हर्नमेंटच्या म्हणजे केंद्र सरकारच्या अंडर हे मॉन्युमेंट येतं, पुरातत्व खात्याच्या अंडर हे मॉन्युमेंट येतं. तर त्यांच्याकडनं एक टीम बसली जाईल किंवा त्यांच्याकडनं एक टीम आपण म्हणू की आहे ना, ते तज्ज्ञांची एक टीम आयोजित करतील आणि मग ते तज्ज्ञ जे आहेत त्या पूर्ण मॉन्युमेंटचं, त्या स्थळाचं परीक्षण करतील की हे मॉन्युमेंट तितकं महत्वाचं आहे का.
हम्म.
आणि जर समजा ह्यातनं ते ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचले की हे मॉन्युमेंट तितकं महत्वाचं आहे, ते तुमच्या संस्कृतीशी, इतिहासाशी संबंधित आहे, तर तुमची ही मागणी किंवा तो प्रस्ताव जो आहे स्थानिक प्रशासनाने दिलेला तो फेटाळलाही जाऊ शकतो.
हम्म. हम्म. अच्छा.
दुसरं असं की एन एम ए आहे, हे राष्ट्रीय स्मारक प्राधिकरण आहे, सो ते सुद्धा परीक्षण करणार आणि त्यांनी जर असं मेन्शन केलं की नाही हे महत्वाचं मॉन्युमेंट आहे तर ही मागणी फेटाळली जाऊ शकते.
हम्म. हम्म.
सपोज गव्हर्नमेंटने हे मान्य केलं किंवा आता ह्या टीम जे काही आहे त्यांनी परीक्षणार्थी ठरवलं की नाही हे इतकं महत्वाचं नाहीये, तर मग सरकार जे आहे ते संसदेमध्ये ते मंजूर करून घेतं जो प्रस्ताव असतो तो, आणि मग त्याच्यानंतर एक गॅझेट नोटिफिकेशन काढलं जातं आणि त्यामध्ये ते मेन्शन करतात की आता हे डिलिस्ट झालंय, म्हणजे राष्ट्रीय महत्वाचे जे स्मारक आहे त्यांच्या यादीतनं हे काढून टाकलेलं आहे असं घोषित केलं जातं.
हम्म, हम्म. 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 आणि मग यादीतून काढल्यानंतर त्याला अर्थात म्हणजे राष्ट्रीय महत्व प्राप्त नसल्यामुळे त्या वास्तूची जबाबदारी सरकारकडे राहत नाही आणि मग ते उद्ध्वस्त करणं वगैरे जी मागणी होतीये ते त्याला कुठल्याही प्रकारचं सरकारी त्यामध्ये भूमिकेची आवश्यकता नाही असं म्हणता येईल.
राहत नाही. हो, आवश्यकता नाहीये. म्हणजे आता कसं आहे की आता तिथे दोन सरकार आहेत ना, जरी ते मॉन्युमेंट महाराष्ट्रात असलं तरी इथे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे आणि केंद्र सरकार आहे, आणि भारतीय महाराष्ट्र पुरातत्व खातं वेगळं आहे आणि म्हणजे भारतीय पुरातत्व खातं वेगळं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
सो आता ते भारतीय पुरातत्व खात्याकडे, सो याचे जे निर्णय जे आहेत त्या मॉन्युमेंट संदर्भात ते मोस्ट ऑफ the सरकारकडे, केंद्र सरकारकडे जातात.
हम्म. केंद्र सरकारकडून होणं. आता आपण ही प्रक्रिया पाहिली, ही प्रक्रिया ही खरं तर बरीच मोठी प्रक्रिया आहे आणि ती झाल्यानंतर हा सगळा होणारा पुढचा निर्णय आहे. पण ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी पण अशा काही अडचणी आहेत का किंवा काही लिमिटेशन्स आहेत का की ज्यामुळे ही प्रक्रिया आणखीन लांबणीवर पडू शकते?
ऑब्व्हियसली, कारण मुळात म्हणजे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ना आता सरकार किंवा इतर कोणी प्रस्ताव दिला की ते डिलिस्टिंग झालं पाहिजे म्हणून, पण ज्यांना ते मॉन्युमेंट हवंय त्या यादीमध्ये ते उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात, ते डायरेक्टली त्या निर्णयासाठी किंवा प्रस्तावाला विरोध करू शकतात आणि मग ती प्रक्रिया अधिक किचकट होऊ शकते.
हम्म. हम्म. होऊ शकते.
आणि इतकंच नाही की आता दोन ह्यामध्ये मतप्रवाह आहेत. एक तर आहे की ती कबर तिथे नसावी आणि दुसरं म्हणजे त्या कबरीला प्रोटेक्शन मिळावं. त्यामुळे दोन्ही जे पक्ष आहेत ते लढणार त्यासाठी, त्यामुळे ती प्रक्रिया गुंतागुंतीची अधिक होत जाते.
हम्म.
ह्यातला शेवटचा मार्ग असा की संविधान किंवा इतिहास आणि इतर जे गव्हर्नमेंट्स आपले आहेत नक्की काय घडतंय ह्यात अडचणी येऊ शकतात, कारण दोन्ही पक्ष जे आहेत ते ह्यासाठी लढणार आणि त्यासाठी एखादा पक्ष हा उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊ शकतो आणि त्यामुळे ही प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची आणि किचकट होऊ शकते.
हम्म. हम्म.
दुसरं असं की ही प्रक्रिया जरी तांत्रिकदृष्ट्या सोपी वाटत असली तरी त्यामध्ये कायदा तर येतोच, पण त्यात अनेक सामाजिक, राजकीय आणि धार्मिक गोष्टींचा समावेश आहे.
हम्म. हम्म.
सो त्या सगळ्याच गोष्टींचा आता विचार केला जाणार किंवा त्या गोष्टीतनं शेवटचा निर्णय किंवा निक निष्कर्ष काय निघणार हे ठरवलं जाणार आणि मग पुढे भविष्यात ठरणार की ती कबर राहणार त्या लिस्टमध्ये की नाही.
ओके. अ, धन्यवाद शमिका मॅडम, तुम्ही दिलेली माहिती आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा आवडली असेल अशी अपेक्षा. तुम्हालाही हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. तसंच व्हिडिओ अधिकाधिक लाईक करून शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.